NASHIK च्या शिवाजीनगरमध्ये वीस वर्षीय तरुणाचा खून झाला आहे. प्रेम प्रकरण की वैयक्तिक वाद, खून नेमका कसा झाला अद्याप अस्पष्ट आहे. गंगापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिवाजीनगर परिसरात एका वीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने भोसकून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नसीम अकबर अली शहा असं खून झालेल्या तरुणाचं नाव असून त्याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात आढळून आला आहे. ही घटना नेमकी कोणत्या कारणामुळे घडली याबाबत अद्यापही स्पष्ट नसलं तरी प्रेम प्रकरण अथवा मुलीच्या छेडछाडीमधून हत्या झाली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. नसीमचा चुलता यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. खून झाल्यानंतर नसीमला तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केले असून मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान गंगापूर पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला असून हत्येचे नेमके कारण आणि आरोपीची ओळख पटवण्यासाठी पोलीस विविध शक्यतांचा तपास घेत आहेत. या प्रकरणी लवकरच महत्त्वाचा खुलासा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Gangapur.